आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. Mumbai हादरलेली आहे. 12 वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार झालेला आहे दादर रेल्वे स्थानकासमोर. राज्यात बलात्काराच्या घटना दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकामधील बलात्काराची घटना ताजी असतानाच अत्याचाराचे सत्र मात्र महाराष्ट्रात सुरूच आहे. स्वारगेट येथे शिवशाही बसमधील तरुणीवर अत्याचारानंतर आता Mumbai बलात्काराची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. Mumbai च्या जोगेश्वरी परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. इथे एका 12 वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार झाल्याचे समोर आले आहे. मुलीला एकटं बघून हे नराधम मुलीला त्याच्या संजय नगर जोगेश्वरी येथील घरी घेऊन गेले. त्यांनी त्यानंतर या नराधमांनी मुलींवर आळीमाळीने बलात्कार केला. या प्रकरणी जोगेश्वरी पोलिसांनी 5 आरोपींना अटक केली आहे. आरोपी AC mechanic असल्याची माहिती समोर येत आहे. सुदैवाने अल्पवयीन मुलगी दादर रेल्वे स्थानकात भटकत असताना पोलिसांना संशय आला. त्यांनी तिची विचारपूस केली असता तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचं समोर येताच त्यांनी लगेच जोगेश्वरी पोलिसांशी संपर्क केला असता तरुणीची अपहरण झालं असल्याची तक्रार आल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मुलीच्या जबाबानंतर गुन्ह्यात सामूहिक बलात्कार आणि बालकाचं लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पॉक्सो कायदा अंतर्गत कलमाची वाढ करून 5ही नराधमांना अटक करण्यात आली आहे.